भिवंडी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बदलापूर शहरातून काँग्रेस पाठिंबा देत नव्हती, परंतु नुकताच जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे, शहराध्यक्ष संजय जाधव यांच्या समवेत काँग्रेस पक्षाचाही पाठिंबा असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचं बोललं जात होता, त्यामुळे यंदाही उमेदवार काँग्रेसचाच असावा असा घाट काँग्रेसच्या राजकीय नेत्यांनी घातला होता. परंतु महाविकास आघाडीचे सरकार असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळ्यामामा यांनाही उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली आहे. आता पक्षश्रेष्ठींच्या सूचनेनुसार शहर पातळीवर सुद्धा काँग्रेस पक्षानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला असल्याचं जाहीर करण्यात आलंय.
महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचे आदेश आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले आणि आमचे जिल्हाध्यक्ष दयानंदजी चोरघे साहेब यांनी आज या ठिकाणी दिलेलं आहे. कारण आपण या बघितलं की तमाम भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आजपर्यंत तटस्थ होते, परंतु निश्चितपणे आजपासून प्रचाराला खऱ्या अर्थाने सुरुवात होईल आणि जेव्हा काँग्रेस दिसेल तेव्हा त्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक प्रचार कार्यामध्ये महाविकास आघाडीची एक ताकद सुद्धा या शहरात दिसेल.
सर, या ठिकाणी भूमिका मांडताना कुठेतरी नाराजी सुद्धा पाहायला मिळाली, कशा पद्धतीने हा प्रचार होणार?
ठीक आहे, नाराजी वगैरे हे जे काय होतं ते एका लेवलपर्यंत आणि एखाद्या काळापर्यंत मर्यादित होतं, परंतु आता आमची नाराजी संपलेली आहे. फक्त आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे की सन्मानाने आम्हाला महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने सन्मानाने आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन हा प्रचार करावा आणि आपलं उद्दिष्ट साध्य करून महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे जास्तीत जास्त मताधिक्याने या बदलापूर शहरातनं आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातनं कसे जिंकून येतील याबद्दल आपण सगळ्यांनी त्याप्रमाणे साथ देऊ. आम्ही काँग्रेसची सगळी मंडळी आम्ही त्याप्रमाणे साथ देऊ त्यांना.
सर, लोकसभेचं काँग्रेसला तिकीट मिळालं नाही तर आम्ही स्थानिक पातळीवर राजीनामा देऊ असं वक्तव्य तुम्ही काही दिवसांपूर्वी केलेलं, कशा प्रकारे बघताय?
निश्चितपणे, कारण या सीटसाठी आम्ही दावेदार होतो, कारण हा आमचा पारंपरिक असलेला मतदारसंघ आहे आणि तो आमच्या हिश्श्याचा त्यांनी राष्ट्रवादीने घेतल्यानंतर निश्चितपणे आमची ती त्यावेळेची भूमिका ही योग्य होती आणि तसा निर्णयही आम्ही प्रदेश पातळीवर कळवला होता. परंतु स्थानिक प्रदेश पातळी आणि हायकमांड त्यांच्या निर्णयापुढे आम्ही काही करू शकलो नाही. शेवटी जे आदेश आहेत ते आदेश मान्य करूनच काम करावं लागतं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत.
यामध्ये one R K, one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.